Wardha Lok Sabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या आजी माजी नेत्यांमध्ये होणाऱ्या संभाव्य लढाईत विद्यमान राष्ट्रवादी कुठेच नसल्याचे चमत्कारिक चित्र पुढे आले आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्याच आजी माजी नेत्यांमध्ये होणाऱ्या संभाव्य लढाईत विद्यमान राष्ट्रवादी कुठेच नसल्याचं चमत्कारिक चित्र पुन्हा एकदा समोर आलंय. आघाडीच्या जागा वाटपात वर्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आल्या. यासोबत पक्षात फूट पडल्यानंतर शरद पवार यांच्या पाठीशी सर्व उभे राहणाऱ्या नेत्यांमध्ये वर्धा जिल्हा अव्वल राहिला. माजी आमदार प्राचार्य सुरेश देशमुख, माजी आमदार राजू तिमांडे, सहकार धुरीण सुधीर कोठारे, किशोर मांढणकर, अतुल वांदिले ही प्रमुख मंडळी ज्येष्ठ पवारांच्या पाठीशी राहिल्याने उमेदवारी यापैकीच एकाला मिळण्याची चर्चा झडली. मात्र या सर्वांच्या आशेवर पाणी फेरून काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे हे पक्षाचे उमेदवार झाले. काँग्रेसतर्फेच उभे राहण्याचे सर्व प्रयत्न फसल्यानंतर जिल्हा राष्ट्रवादीचे तमाम नेते नाराज झाल्याचे चित्र पुढे आले आहे. अमर काळे हे उमेदवार होणार आहे हे जवळपास निश्चित होऊनही घोषणा मात्र होत नव्हती, कारण नाराज नेत्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू झाले होते. शेवटी या सर्व नाराज नेत्यांना पवारांनी घरी बोलवून चर्चा केली. त्यांची समजूत निघाल्याचे दिसून आल्यानंतर अमर काळेंना त्याचवेळी पाचारण करण्यात आलं. आता राष्ट्रवादीत केवळ 2 दिवसाचे वय असलेल्या काळेंना कधी काळी राष्ट्रवादीचे 2 वेळा विधान परिषदेचे आमदार राहिलेल्या व आता भाजपचे उमेदवार असलेल्या रामदास तडस यांच्याशी लढत द्यावी लागणार आहे. वर्धा जिल्ह्यात जातीचे राजकारण होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे भाजपचा उमेदवार सरसा ठरणार अशी नागरिक बांधव चर्चा करीत आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळेची रिपोर्ट, वर्धा.